महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आपली अधिकृत निशाणी बाजूला ठेवून राष्ट्रवादीच्या चिन्हावर karjat नगर परिषद निवडणूक लढवित असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी मात्र या वृत्ताचा स्पष्ट शब्दात इन्कार केला आहे.
परिस्थिती आहे.
karjat नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्ष आघाडीमध्ये मनसेचा देखील समावेश आहे. उमेदवारी अर्ज भरताना मनसेचे पदाधिकारी सोबत होते. मात्र या आघाडीत असलेल्या मनसेवर आपली निशाणी बाजूला ठेवून घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवण्याची नामुष्की आल्याचे वृत्त आज माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. मनसेच्या आक्रमक भूमिकेमुळे राज्यात शिवसेना भाजपाला दणका बसला असून मिळेल तिथे मनसेवर आरोप करण्याचे हे षडयंत्र आहे, याला उत्तर देण्याची सुरुवात कर्जतपासून होईल असे त्यांनी यावेळी सांगितले.
महाराष्ट्र निर्माण सेनेने असं कधी सांगितलं का अधिकृतपणे की आमचे उमेदवार उभे आहेत आणि ह्या चिन्हावर लढतोय? महाराष्ट्र निर्माण सेनेने
कर्जतच्या निवडणुकीत झालेल्या आरोपांना मनसेने उत्तर दिले असले तरी मनसेची भूमिका मतदारांना कितपत मान्य होते हे निवडणुकीतून स्पष्ट होईल.
सतत आम्हाला पाण्यात पाहणारे राजकीय या विरोधकांना हातात काय मिळालं नाही म्हणून स्थानिक पातळीवरचा कर्जतचा प्रश्न कुठच्याही अधिकृत ठोस पुरावे नसताना आम्ही तर एक जाहीर पत्रक काढलेलं आहे की महाराष्ट्र निर्माण सेनेचा हा पूर्णपणे पाठिंबा आहे, आमचा कोणताही अधिकृत उमेदवार इंजिन सोडून कुठच्याही निशाणीवरती लढणार नाही, आमचं पत्रक आहे. मग ह्या बातम्या येतात कुठून? कुठेतरी एक चांगलं प्रस्थ आज या karjat शहरामध्ये राष्ट्रवादी मनसे मिळून एक चांगली ताकद तयार केलेली आहे, तर त्याला लोकांना भ्रमित करण्याकरता हे केलेल्या सगळ्या वाचलवीरांच्या गोष्टी आहेत आणि यांना पुढे भविष्यात आम्ही कायदेशीर नोटीस पाठवून ज्या ज्या वृत्तपत्रांकडनं ह्या चुकीच्या बातम्या गेल्या आहेत आम्ही त्या संदर्भात आम्ही आमची योग्य पावलं उचलू. परंतु कर्जतकरांना आव्हान आहे की पूर्णपणे या सर्व गोष्टींवरती संभ्रमित न होता महाराष्ट्र निर्माण सेना आजही पूर्णपणे सोबत आहे आणि या कर्जतमध्ये पूर्णपणे सत्ता राष्ट्रवादी मनसे आणि मित्रपक्ष ही स्थापन करणार आणि कर्जतकरांना जे अपेक्षित आहे ते यश आणि तो विकास हा होणार.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.